नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मेघाज किचनमध्ये. आता उपवास करणं झाले खूपच सोपं, कारण आपल्या आवडीचे पदार्थ बनवता येत आहेत. या ठिकाणी मी आप्पे केलेले आहेत जे शाबू आणि भगरपासून तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी मी रात्रीच म्हणजे रात्रीच एक कप भगर आणि वन फोर्थ शाबू हा रात्रीच भिजत घातलेला आहे आणि आता सकाळी आपल्याला याचे आप्पे करायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण तांदूळ आणि उडदाच्या डाळीचे आप्पे करतो त्याच पद्धतीनं आपल्याला हे भगर आणि शाबूचे आप्पे करायचे आहेत. बघा मैत्रिणींनो, करायला अतिशय सोपं आहे आणि सर्वांना खूप आवडणारा असा पदार्थ म्हणजे आप्पे. बघा या ठिकाणी मी हे जे रात्री भिजवून ठेवलेलं आहे ते सर्व मिश्रण मी मिक्सरमधून एकसारखे बारीक करून घेतलेले आहे. भगर आणि शाबू चांगला भिजल्यामुळे ते लगेच बारीक होतं. बघा याच पद्धतीनं आपल्याला हे सगळं बॅटर बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तुम्हाला हवी तेवढी मिरची घालू शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. बघा बॅटर तुम्ही जेवढं घ्याल ना तेवढं तुम्ही मीठ घाला चवीनुसार. कोणाला जास्त लागत असेल मीठ तर जास्त टाका, कोणाला कमी लागत असेल तर कमी टाका. यानंतर या ठिकाणी मी इथं जिरे घातलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये एकदम अगदी थोडंसं आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. बेकिंग पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सोडाही घालू शकता, जेणेकरून हे अतिशय जाळीदार आणि चांगले फुगतात. बघा या ठिकाणी हे मिश्रण असे एकसारखे हलवून घ्यायचं आहे. उलट डायरेक्शननी हे हलवायचं नाही, गोल गोल ह्याच्यामध्येच हे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये बबल्स निर्माण होतात आणि त्याच्यामुळं आपला जो आप्पा आप्पे आहे ते अतिशय जाळीदार होतात. बघा या ठिकाणी या पद्धतीने मी हलवून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसवर हा आप्प्याचे पात्र ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल हे थोडं थोडं ओतून पूर्ण त्या गोलाकार त्या भांड्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आप्पे त्याला भांड्याला चिटकणार नाहीयेत. बघा मी पक्कडच्या सहाय्यानेच थोडं थोडं हलवून घेतलेलं आहे, कारण ते आप्प्याचं भांडं आता गरम झालेलं आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपले हे जे केलेलं बॅटर आहे ते आपल्याला याच्यामध्ये सोडायचं आहे. बघा मीडियम आचेवर आपल्याला हे आप्पे वाफलून घ्यायचे आहेत. जर तुम्ही हाय फ्लेमवर ठेवलं तर हे आप्पे करपण्याची जास्त भीती असते बघा, त्याच्यामुळं मीडियम आचेवर आपल्याला हे आप्पे वाफलून घ्यायचे आहेत. बघा याच पद्धतीनं आपल्याला हे बॅटर याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
याच पद्धतीने आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. जास्त गच्च भरायचंही नाही आहे, त्याला फुगण्यासाठी जेवढी लागणारी जागा आहे तेवढी आपल्याला ठेवायची आहे. मंद आचेवर आपल्याला हे आप्पे वाफलून घ्यायचे आहेत. बघा या ठिकाणी मी हे बॅटर घातलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं आपल्याला हे वाफलून घ्यायचं आहे मंद आचेवर. आप्पेही लहान मुलांनाही खूप आवडतात. तुम्हाला चटणीबरोबर खायलाही ते अशाच पद्धतीनं आपल्याला हे आप्पे तरुण करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी थोड्या थोड्या वेळाने चेक करायचं आहे. या ठिकाणी बघा आप्पे आपल्याला छानसे असे वाफललेले आहेत, छान फुगलेही आहेत. असे आपण पलटून घ्यायचे आहे, जेणेकरून जे वरती जे बॅटर राहिलेलं आहे ते कच्चं राहू नये म्हणून आपल्याला एक वाफ अशीही काढायची आहे, जेणेकरून आपले आप्पे कच्चे राहणार नाहीत. अशा पद्धतीनं आपल्याला हे आप्पे करून घ्यायचे आहेत. बघा अतिशय सुंदर लागतात, तुम्हीही करून बघा. कसे झाले तुमचे आप्पे ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि मैत्रिणींनो मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो तेही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. हे तयार झाले आता आपले आप्पे. यासाठी तुम्हाला खोबऱ्याची चटणी सुद्धा अतिशय सुंदर लागते. बघा याच पद्धतीने बघा हे इथं आप्पे किती छान असे फुललेले आहेत. बघा एकही आप्पा क आप्पे कच्चे राहिलेले नाही आहेत. या ठिकाणी आपल्याला खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे आप्पे.